नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज जरा लवकरच उठले, फ्रेश झाले आणि आई बाप्पा आलेले आहेत काल, कारण की प्रीतची नाईट शिफ्ट पण चालू झाली आणि आज आम्हाला बनवायच्या आहेत पुरणपोळ्या. होळीची तयारी चालू झालेली आहे, त्यामुळे सकाळपासूनच आमची तयारी चालू आहे. <clears throat> करायची आहेत, लवकर करून घेतोय पुरणपोळ्या, कारण का वेळ लागतो पुरणपोळ्यांना सुद्धा. तर सकाळीच आईने सगळं पीठ वगैरे करून घेतलं. <clears throat> आवाज लाईट गेले आमच्याकडे सकाळ सकाळ. कपडे पटकन मशीनला लावून झाले, आता परत मला सगळे कपडे हाताने धुवावे लागले असते. तर कपडे लावून झाले, आता नाश्ता करतोय आणि पुरणपोळ्या करायला घेतोय. आणि आईने सकाळी नाश्त्याला गोड शिरा बनवला होता, पण मला काय तेवढा गोड शिरा सकाळ सकाळ नाही जमत, तर मग मी माझ्यासाठी बनवते कांदे पोहे. पोहे घेते तर करते आणि थोडी थोडी तोंडली निघतायत तर ती काढून आणलीत. आणि आज जेवायला आहे चवळीची भाजी, भिजत ठेवली होती चवळी. आणि आईने इकडे तूप बनवून ठेवलंय सकाळचं लवकरच, घरचं तूप गरम गरमच आहे पुरणपोळ्यांसाठी ताजं तूप. कांदे पोहे बनवते, उडेल त्याला, गॅस कमी केलाय. प्रीतला पण हवेत कांदे पोहे, मग काय
कांदे आणि पोहे का?
कांदे आणि पोहे.
वा,
आणि कांदे पोह्यामध्ये आजकाल ना मी बटाट टाकते, कारण की किचनमध्ये म्हणजे जेवण करताना काही पद्धत म्हणजे म्हणजे जेवणाची पद्धत काही आईसारखी आहे, काही पद्धत दीदीसारखी आहे. दीदी कशी कशी जेवण करते तसं मी बघत असते काय, तर ती पण कांदे पोह्यामध्ये असे बटाट टाकते, तर मला पण आवडायला लागलं कांदे पोह्यामध्ये बटाट. तुम्ही ट्राय नसेल केलं तर नक्की करा. तर ती नेहमी कांदे पोहे करताना मध्ये बटाट टाकते, तर मला पण सवय झाली बटाट टाकण्याची.
कुठे आहेत बटाटी?
हे बघ घेते, एकच बटाट टाकायचा, त्याला पहिले शिजवून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये आपले पोहे टाकायचे, मस्त लागतात वाफेवर.
ओके. शिज शिजवायचं कशावरती? ओके.
ओके, शिकून घे.
आम्ही नवीन आहोत ना किचनमध्ये.
<laughs> गरम गरम कांदे पोहे रेडी आहेत आपले, मस्त झालेत. बटाट टाकला त्याच्यामध्ये. कधी कधी अंदाज माझा परफेक्ट येतो, तीन माणसांचा कधी जास्तच होतं तर कधी कमी होतं, पण आज परफेक्ट झाले. आताच झाला आमचा नाश्ता आणि आईनी तयारी चालू केलेली आहे, म्हणजे सुरुवातच केलेली आहे तिने. हॅलो आई.
हॅलो.
तर ती पुरण भर भरते, पुरण सगळं घेतलंय, पीठ रेडी केलंय आईने. सकाळीच लवकर उठून सगळी तयारी केली. मला ते भरता वगैरे येत नाही, येते पण कधी कधी माझं पुरण बाहेर निघतं, म्हणून मी तिला बोलू तू भरून दे, मी लाटण्याचं भाजण्याचं सगळं काम करते. आणि दोघं जण असतील करायला तर जरा बरं वाटतं, पटकन होतं. आणि आता एक किलोच्या बनवायच्या आहेत, त्यामुळे आम्हाला पटापट करायच्या आहेत, हे नाही?
जास्त वेळ बसायला नाही जमत.
हम्म.
थोड्या केल्या का थोडा आराम करायचं, परत करायचं.
आणि आता गरमा होते किचनमध्ये, अजिबात जायशी वाटत नाही, एवढा गरमा होतो हे नाही, गरम होतोय, उन्हाळा चालू झाला.
हम्म, गरम तर होतच.
आणि दोघींनी केली तर पटकन होतात, एक लाटते एक भाजते, है ना, पटकन होतात.
पटकन होतात ना, लाटायला तयार असलं का वेळ नाही लागत हो.
पुरण हम्म पुरणपोळ्या म्हणजे एकदम कधी कधी मला वाटतं खूप नाजूक काम आहे, खायला मस्त वाटतात पण पसारा खूप जास्त होता. आत्ताच माझी सकाळची नाश्त्याची भांडी एक टोपलावर घासून झालेली आहेत, हे नाही, आत्ता जस्ट भांडी घासलीत मी.
आता झाली माझी.
आता पुरणपोळ्याची जी होती ती वेगळी, परत जेवणाची वेगळी, जेवण झाल्यानंतर वेगळी, चालूच आहे माझं. तर आई आता पुरण भरते. इकडे पुरण आहे केलेलं, एक किलो आहे, आणि इकडे हा मैदा आहे ना, मळून ठेवला होता, फुगला फुगला.
मैदा मळून ठेवलाय, दोन तास झाले म्हणजे फुगला ना तो चांगला.
हा ओके.
तेल घेतलं कडून त्याच्यावर, तेल घेतले ढापण्याने लावून, मग हाताला चिकटत नाही.
आता हे तेल घेतलंयस ना तुम्ही? ओके.
आणि आता ही ढापणी केली ही मैद्याची, ही पिठाची.
हम्म त्याच्यामध्ये तो गोळा टाकायचा पुरणाचा आणि त्याला मिटायचं.
आता ह्याच्यात हा गोळा टाकते, असं बंद करते त्याला.
मला पण जमतं ते, पण पण ते कधी कधी ना पुरण निघतं, मग ते मला भीती वाटतं,
तुला पण जमेल बघ आता. नाही असं मिटून घ्यायचं आणि असं करायचं का झाली.
त्याला लपवते पूर्ण. हम्म आणि मग गोल गोल करायचं का परत?
हां, आणि दाबायची झाली रेडी सगळं.
झालं पुरण रेडी. ओके, करून घेते आई अशा, म्हणजे मला लाटता येतील पटापट, हे नाही?
हां, ढापण्या केल्या का तू बरोबर लाटशील ना, मग लाटलं ढापण्या केल्या का वेळ नाही, पटापट होतील गॅसवर.
हम्म येस. पप्पा आम्हाला करतायत मदत. जेवण आज पप्पा बनवणार आहेत त्यांच्या पद्धतीने, चवळीची भाजी. त्यामुळे सगळं रेडी करून ठेवतायत, कारण का आम्हाला गॅस मोकळा हवा. आईने ते करून ठेवल्यात चार, तर करायच्या आहेत. पीठ सुद्धा घेतलाय, मैदा घेतलायस ना?
हा, मैदा घेतलाय, साजूक तूप घेतलंय तुझं.
ओके. तर इकडे पप्पांची तयारी चालू आहे भाजी बनवण्याची. आज आहे चवळीची भाजी, पप्पा बनवणार आहेत. एकदम जशी लग्नाला होते ना तशी, है ना पप्पा?
हा,
पप्पा मस्त बनवतात जेवण, म्हणजे जेवणाचं काम आज पप्पा बघणार आहेत आणि आम्ही दोघी इकडे आहोत. आम्ही पुरणपोळ्या करणार आहोत, म्हणजे जेवणाचं टेन्शन नाही की जेवण करायचंय करायचंय,
मी पुरणपोळी, पप्पा भाजी जेवण पोळी.
कामं वाटून. <laughs>
पटकन होतात ना मग.
हा पटापट होतं सगळं.
थोडासा ब्रेक, पंधरा वगैरे केल्या पुरणपोळ्या आणि आता बसलोय. म्हणजे देवाला नैवेद्य दाखवलं, म्हणजे घरामध्ये काही गोड बनवलं तर पहिले गणपतीच्या मूर्तीसमोर ते ठेवतो आणि पाणी सोडतो, त्याच्यानंतर आम्ही खायला घेतो. तर आता गरम गरम पुरणपोळी खायला घेते मी. तूप लावलेली आहे आणि मला गरम गरम आवडते, मस्त आहे, फुगले मस्त अशी. आता ती खायला बसते. आई पण थोडा वेळ आराम करते, म्हणजे पंधरा लाटले आम्ही पटापट. आता परत ते पुरण भरायला घेते, म्हणजे असं थोडं थोडं करून आम्ही करतोय. काही एका साईडला जेवण सुद्धा चालू आहे, त्यामुळे हळूहळू करतोय. आणि आमच्याकडे लाईट गेलेली आहे, त्यामुळं पंखा नाही, लाईट नाही, त्यामुळे खूप गरमा होते आणि गॅस जवळ तर आपल्याला जास्तच गरमा होतो. गॅस कंटिन्यू चालू आहे. मी इकडे लाटते, आईने मला धापण्या करून दिल्यात. इकडे माझे झाल्यात तीन झाल्यात, चौथी चालू आहे. आणि इकडे पप्पांची सुद्धा भाजी झालेली आहे, चवळीची भाजी केलेली आहे मस्त अशी रस्सावाली, हम्म पप्पांच्या स्टाईलची आहे ती. तर चला, आमचा पार्ट दुसरा चालू झालेला आहे, थोडा ब्रेक घेतलेला. तर लाटते आई बघ, परफेक्ट येतात मला आता ते.
ती माझी शिकली.
<laughs> आई बसून मला करून देते, मी इकडे लाटते. <laughs> किती आनंद आनंद मुलगी करायला शिकली तर. काय ग,
मग आईला तर आईला मिळतील ना.
नाही पण आईच्या हातच्या त्या वेगळ्याच असतात.
होईल तर करून देणार तुम्हाला.
चला मी करते इकडे. फुगली बघ आई मस्त. ओके, पसारा काय बोलायचा नाही.
करपली करपली ती.
अरे बापरे, करपली. इकडे आमच्या पुरणपोळ्या अर्ध्या झाल्यात, अजून करायच्या आहेत. इकडे ठेवलेत आम्ही पेपरावर जरा थंड करत. पप्पांची भाजी रेडी आहे, भात घालायचा आहे ना?
हम्म, भात घाल.
ओके, भाजी बघा, पप्पा बोलतात भाजी दाखव कशी झाली माझी, बघ. <laughs> मस्त चवळीची भाजी. ओके, असं तिघं पण ओट्यावरच आहोत, एक इकडे हे करतंय, एक हे करतंय. झालं, आई दमली. <laughs> गुड इव्हनिंग मंडळी, संध्याकाळ झाली. पुरणपोळ्या करता करता कंटाळा आला. अर्धा ठेवल्या, अंका एक किलोच्या होत्या, थोडा आहे अजून पीठ, तो उद्या वगैरे करू. आम्ही सगळ्यांनी एक थोडीशी झोप काढली छोटीशी. प्रीत पण नाईट करून आला आणि पप्पांनी मस्त चवळीची भाजी बनवली, त्यामुळं जरा जास्तच खाली आणि मग झोप आली मला. अर्धा एक तास झोपलं तर बरं वाटते, पण आता लगेच उठल्या उठल्या चेहरा पण नाही धुतलाय मी. चहा बनवायची ऑर्डर आलेली आहे. प्रीत सुद्धा उठलाय पहिले, आमच्याकडे उठल्यानंतर लगेच चहा लागतो, तर चहा बनवते आणि करेक्ट चार वाजलेले आहे. चार वाजले की आपोआप सगळ्यांना चहाची आठवण येते की पहिले चहा होते मग बाकीची कामं करू. आता सगळ्यांना चहा बनवते आणि मग संध्याकाळची कामं आपली सुरू.
पप्पा आणतायत माती झाडांना, त्याला अजून लागेल झाडांना माती. आता बनवते आम पन्ना. पप्पा आणि प्रीतसाठी गार्डनमध्ये काम करत आहेत, तर त्यांना जरा असं थंड थंड काहीतरी पाहिजे म्हणून विचार केला आम पन्नाच बनवते. काय थंड पाणी घ्यायचं फ्रीजमधलं आणि त्याच्यामध्ये हे आम पन्न्याचे पॅकेट आहे ते टाकायचे. साखर वगैरे सगळं ह्याच्यामध्ये असतं, आपल्याला काहीच टाकायची गरज नाही. फक्त हे पॅकेट टाकायचं, मिक्स करायचं की झालं. एका ग्लासाला एक पॅकेट जस्ट टाकायचं. ज्यांना आंबट आंबट असं आवडतं ना, आंब्यासारखीच टेस्ट आहे याची पण. आणि मिक्स करायचं. तुम्ही बर्फ सुद्धा ॲड करू शकता ह्याच्यामध्ये. जर लिंब वगैरे संपला असेल कधी घरामध्ये तर तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता आणि पाहुण्यांना सुद्धा देऊ शकता. मस्त आहे आणि थंड थंड तर छानच वाटतं. आणि थोडासा त्याच्या ना जलजिरा टाईप सारखा आहे त्याच्यामध्ये, थोडा त्याने टाकलाय. आंब्याचा पण फ्लेवर आहे आणि थोडासा जलजिरा असतो ना त्याचा सुद्धा आहे फ्लेवर. ज्यांना असं आवडतं ते लोक नक्की ट्राय करू शकता. हे मस्त आहे आमपन्ना रेडी आहे. काय रे पप्पा घ्या, तो आहे तिकडे चालतोय. <laughs> माती माती दमलास का रे? नाईट आहे ना आपली चालू काम. व पप्पा मदत करतायत त्याला. मी घेऊन आहे सरबत त्यांच्यासाठी. चला मंडळी, आजचा ब्लॉग हा आपण इथेच एंड करूया. प्रीत गेलेला आहे कामाला, त्याची नाईट शिफ्ट आहे. आई बाप्पा त्यांच्या बेडरूममध्ये आराम करतात. मी सुद्धा थोडा वेळ होते टी व्ही बघत होते आणि आता आले झोपायला. तर चला आजचा ब्लॉग एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपल्याला सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.